हे जगणे आनंदाचे प्रवचन बारावे भाग पहिला. मावळले धर्म पांगुळली नीती निधर्म निर्नीत जाहलेसे हे जीवन. ओघळले मार्ग विसावले पंथ निर्मार्ग निष्पंथ चालतसे हे जीवन. स्थिरावला काल दशदिशाही निमाल्या निष्काल दिशातीत वाहतसे हे जीवन. आटले संस्कार कर्तव्येही विराली प्रज्वळली प्रेमशिखा धवळले हे जीवन. मुलांवर संस्कार कसे करायचे? आपण अध्यात्माची वाटचाल करायला सुरुवात करतो तेव्हा अनेक पायऱ्या चढत जावं लागतं. सुरुवातीची जी पायरी असते ती लहानपणापासून आपल्याला जो धर्म शिकवलेला असतो त्याचं आचरण करायचं. शील म्हणजे यम, अहिंसा, सत्य, ब्रह्मचर्य, अस्तेय, असंग्रह. इथून लहानपणापासून आपण सुरुवात करतो. आपले आई बाबा, आजी आजोबा, काका मामा, घरात कोण जे असतील ते अगदी लहानपणी जेव्हा तुम्हाला आठवत नसेल तेव्हाही त्यांनी सांगितलं असेल, अरे खोटं बोलायचं नाही बरं का. असं एकही मूल नसतं की ज्याला लहानपणी शिकवलेलं असतं की चोरी कर, खोटं बोल, इतरांना फसव, ओरडून बोल, शिव्या दे. मग मोठेपणी का सगळेजण खोटं बोलतात? मी काय म्हटलं, सगळेजण. खोटं न बोलणारा मनुष्य तुम्हाला सापडणार नाही. कारण खोटं बोलून कुठेतरी आपला फायदा होत असतो असं मीला वाटतं आणि मीच्या पलीकडे गेल्याशिवाय खोटं बोलणं संपूर्ण बंद होणारच नाही. तुमच्यापैकी काही कालपासून विचारत होते की लहान मुलांवर संस्कार कसे करायचे? लहानपणी आपल्यावरती परिपूर्ण संस्कार झालेले असतात. जगाच्या पाठीवर जवळजवळ एकही मूल असं नाही मिळायचं की ज्याला वाणीचे आणि कृतीचे चार दोष लहानपणी सांगितले गेले नाहीत. सगळं शिकवलं जातं, पण मोठेपणी सगळेजण ते तोडतात. संस्कार स्वतः जगणं महत्त्वाचं. ख्रिश्चॅनिटीमध्ये जी तत्त्व आहेत त्यांना म्हणतात टेन कमांडमेंट्स. दहा आदेश दिलेले आहेत. त्यामध्ये एक आदेश दाऊ शाल्ट not किल. काहीही झालं तरी जीवाची हत्या करायची नाही. पण ज्यू, इस्लाम आणि ख्रिश्चन तीन धर्माचे म्हणवणारे जेवढी हत्या करतात आणि केलेली आहे तेवढी कुणीच केली नसेल. पशुहत्या, मनुष्यहत्या चालूच आहे आणि ती देखील धर्माच्या नावाखाली. त्यानंतर सगळा धर्म बाजूला काढून एक निधर्मी राज्य निर्माण करायचं असं कार्ल मार्क्स आणि लेनिननी ठरवलं. त्यांनी तर त्याहीवर कमाल केली. आधी जेवढे मारले होते त्याच्या कितीतरी पटीने जास्त त्यांनी मारले, तेही धर्म नको म्हणून.
अजूनही हा संहार चालूच आहे, बंद होतच नाही. आणि हा संहार करणाऱ्या सगळ्या लोकांवर लहानपणी संस्कार केलेलेच असतात. चर्चमध्ये असो, मशिदीमध्ये असो, नीतिनियमाचे धडे दिलेले नाहीत असं कुठेच होत नाही. मला असं नाही म्हणायचं की संस्काराचं महत्त्व नाही, परंतु लहानपणी जे संस्कार होतात, जे केले जातात, ती केवळ पोपटपंची असते. संस्कार करणारा ते संस्कार स्वतः जगत नसतो. संस्कार बोलण्यातून सांगता येत नाहीत. ओरडू नका हे लहानपणी कुणी सांगत नाही, हे शांतपणे कुणी सांगत नाही. बाळा ओरडायचं नसतं असं हळू आवाजात कुणाला सांगितलंय का तुम्ही? ओरडू नको म्हटलं ना, असं जोराने ओरडून जर तुम्ही सांगत असाल तर काय म्हणावं? कानफटात मारूनच ओरडलास तर बघ, रडलास तर बघ असं म्हटलं जातं ना? माझ्या आईवडिलांबद्दल मला अपार आदर आहे. माझी आई देवता होती म्हटलं तरी चालेल, पण माझे वडील जमदग्नीचा अवतार होते. पुष्कळांचे वडील असे असतात. कल्पनेच्या बाहेर तापट होते. मला वयाच्या दहाव्या वर्षापर्यंत मराठी हा शब्द ऐकूनसुद्धा माहीत नव्हता. पहिली नऊ वर्ष मी कर्नाटकात वाढलो, कानडी भाषा शिकलो, शाळेत कानडी लिहायला वाचायला शिकलो आणि अचानक माझ्या वडिलांच्या मनात आलं की महाराष्ट्रात जावं. सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही सांगलीला आलो. पहिले सहा महिने माझे चौथीचे. त्यावेळचे कानडी भाषेतून शिकलो होतो. महाराष्ट्रात आल्यानंतर मराठी शाळा. बोललेलं काहीच कळत नव्हतं. पण ज्यांना कानडी मराठी दोन्ही येत होतं असे एक मास्तर होते. ते मला शिकवीत. माझ्या वडिलांना मराठी येत होतं. वडील घरी मराठी शिकवायचे. मला अजूनही आठवतं की मराठीमध्ये त्याने केले, त्याने हा ने प्रत्यय कुठे येतो? शेवटी येतो. मग एकदा एक धडा वाचायला सांगितला. एके ठिकाणी असा शब्द आला की नुसता ने. मराठीला एक शब्द ने. ने म्हणजे घेऊन जा. आता ने आल्यावर मी अडकलो, कारण याच्या आधी कोणताच शब्द नव्हता. मी असं शिकलो होतो, त्याने केले, अमक्याने केले. आता नुसता ने आल्यानंतर मी इकडे तिकडे बघायला लागलो. माझ्या वडिलांना ते सहन झालं नाही. मी इतके दिवस शिकवतोय तुला, तर नुसता ने माहीत नाही अजून, म्हणून त्यांनी मला मारलं. तर घळाघळा रक्त वाहायला लागलं. असं झालं की आईच्या कुशीत जाऊन रडायचो. हे मी का सांगतो की संस्कार लहानपणी जे होतात ते बोलण्यातून सांगता येत नाहीत, करता येत नाहीत आणि दुर्दैवाने त्या एकाच माध्यमातून, सांगण्या बोलण्याच्या माध्यमातून लहान मुलांवरती संस्कार करण्याचे प्रयत्न केले जातात. आणि कृतीतून जे केलं जातं ती कृतीसुद्धा ओरडण्याची, हात उगारण्याची, धमकावण्याची, बंड करण्याची. आणि आपल्याला असं वाटतं, असं नाही केलं तर तुम्हाला कळणार कसं?
मुलांना भीती दाखवू नका, त्यांना प्रेमाची भाषा कळते. लहान मुलांना फक्त एकच भाषा कळते आणि ती म्हणजे प्रेमाची. मेंदू गडबडला, घाबरला की काहीच काम करू शकत नाही. प्रमाणाबाहेर घाबरला की तो मेंदू एवढा हतबल होतो की त्या मेंदूचं सबंध शरीरावरचं नियंत्रण निघून जातं. एवढ्याच करता फार वेळ कुणी रागवलं आणि खूप भीती वाटली की लहान मुलांचं शी-शूवरचं नियंत्रण निघून जातं. आपल्यापैकी पुष्कळांना अनुभव असेल की लहान मुलांना जर कुणी रागवलं तर चड्डी ओली होते. प्रत्येक मुलाला भीती दाखवूनच मोठं केलं गेलेलं आहे. इथेच नाही तर सबंध पृथ्वी तलावरती. म्हणूनच आपण असे घाबरट लोक झालेलो आहोत. पालकांनी यासाठी स्वतः शिकून स्वतः भीतीतून मुक्त व्हायला पाहिजे. कशाचीही भीती नाही. जीवनामध्ये काय आहे घाबरण्यासारखं? जास्तीत जास्त काय होईल? मरू. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, मृत्यूपासून उलट सुरुवात करा. कोण मरणार आहे? शरीर मरणार आहे. शांतपणे ध्यान करायला शिकून ध्यानामध्ये शरीरात मी पूर्णतः आत सरकू शकतो. पूर्ण ही फार उंचावरची पायरी आहे. पण उंच पायरी असली तरी पहिल्या पायरीवरून तुम्हाला सुरुवात करायला पाहिजे ना? आणि मी तुम्हाला तेच इथे शिकवतोय. मृत्यू काय काढून घेईल? भविष्य काढून घेईल. तुम्ही भविष्यात जगूच नका. वर्तमान क्षणामध्ये जगायला शिका. मृत्यू आणखी काय काढून घेईल? तो आजूबाजूला जे काही तुमचं माझं असं जे म्हणता ते काढून घेईल. मुळात माझं असं काहीच नाही. आपण इथे आलो कशासाठी? या मी माझ्यातून मुक्त होण्यासाठी. ज्यांना असं वाटतं की माझी जमीन आहे, तर जमिनीला माहितीच नाही की तुम्ही तिला माझी म्हणता. ती जमीन हसत असते. ती म्हणते मी कायम इथे आहे. कुणीतरी येऊन सांगतो की ही माझी आहे. माझं म्हणणारा मरून जातो. त्याच्याऐवजी दुसरा येतो. तो म्हणतो हे माझं आहे. तोही मरून जातो. तिसरा येतो. तो म्हणतो हे माझं आहे. काही अर्थ नाही त्यात. अर्थ आहे व्यावहारिक दृष्टीने तो तेवढाच मर्यादित दृष्टीने पहा. भावनिकदृष्ट्या मी माझं यात अडकू नका. मोठं झाल्यानंतर आपण मातापिता होण्याच्या पात्रतेचे होतो. आपण कसले संस्कार करणार? लग्न केलं आणि मुलं झाली. अशा तऱ्हेने जर आपण उंदरामांजरांसारखी मुलं तयार करत असू आणि आपलं मन आणि आपला स्वभाव कायम कामाचा आहे, क्रोधाचा आहे, लोभाचा आहे, मत्सराचा आहे, असंच जर जगत असलो तर संस्कार कोण करणार? आपला मी पूर्णपणे संस्कारमुक्त आहे का? माझ्या आतमध्ये इतकं संचित आहे आणि ते सगळं प्रत्येक क्षणी बाहेर येत आहे. मग मी कसे संस्कार करणार? काय संस्कार केले जातात? मी स्वतःला हिंदू समजत असलो तर मी माझ्या मुलाला काय करणार? हिंदू करणार.
मुसलमान असलो तर मुलाला मुसलमान करणार, ख्रिश्चन असलो तर ख्रिश्चन करणार. आणि हे सगळंच्या सगळे संस्कार जगामध्ये इतका हाहाकार माजवतात, पण त्याने आपण जागे नाही होत.